काही दिवसाच्या विश्रांतीनंतर सोमवारी शहरात पावसाचे पुनरागमन झालं. उजनी धरणही झालं ओव्हरफ्लो.
गेल्या काही दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसानं सोमवारी सायंकाळी शहर आणि परिसरामध्ये पुन्हा दमदार हजेरी लावली आहे. सोमवारी संध्याकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास शहरात अचानक मुसळधार पावसाला सुरुवात झाली. अचानक सुरू झालेल्या पावसामुळं रस्त्याच्या बाजूला फळे, भाजी विकणारे विक्रेते, छोटे मोठे स्टॉलधारक आणि दुचाकीस्वारांची एकच तारांबळ उडाली. पावसाचा जोर इतका होता की काही क्षणातच रस्त्यावरून पाण्याचे पाट वाहू लागले. मुसळधार पावसामुळं अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. सुमारे तासभर जोरानं झालेला पाऊस काही काळानंतर ओसरला. दमदार झालेल्या पावसामुळं वातावरणात गारवा निर्माण झाला होता. तर दुसरीकडे पुणे जिल्ह्यातून येणाऱ्या मोठ्या प्रमाणातील विसर्गामुळं सोलापूरची वरदायिनी उजनी धरण शंभर टक्के भरलं असून आता नदीपात्रात धरणातून विसर्ग सोडण्यात आला आहे. उजनी धरणाचे सोळा दरवाजे उघडण्यात आले असून नदीपात्रात सोडलेल्या पाण्यामुळे नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा प्रशासनानं दिला आहे. पंढरपूर शहरात नदीपात्रातील अनेक मंदिरं पाण्याखाली जात असून पंढरपुरात आता चंद्रभागेला पूर येणार की काय अशी परिस्थिती निर्माण होत आहे.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान आठ वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान आठ वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला चार वर्ष रिप्लेसमेंट, पुढील चार वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात तेवीस वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज आठ ते तेरा वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता सहाशे अठ्ठ्याऐंशी, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number nine four double two zero six nine three nine one.